बघा, एका माणसाने आपल्या जवळील रकमेपैकी 35% रक्कम मुलीला दिली, 25% रक्कम मुलाला दिली आणि उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम अनाथ आश्रमात दिली, तरीसुद्धा त्याच्याकडे 2000 रुपये शिल्लक आहेत. तर त्याच्याकडे एकूण किती रक्कम होती असा प्रश्न आहे सर. दर्शनी प्रश्न अवघड वाटत असला जरी तरी अत्यंतिक सोपा असा प्रश्न आहे. शेकडेवारीमध्ये 100 ही संख्या गृहीत धरून आपण उदाहरणं सोडत असतो. जसं की तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, 100चे 50% म्हणजे 50 होतात, 100चे 25% 25च होतात, इव्हाना 100चे 5% म्हणजे 5च होतात, 100चा 1% म्हणजे 1च होते. लक्षात घ्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं. 100 रुपये त्या व्यक्तीकडे होते असं आपण गृहीत धरू. लक्षात घ्या, अत्यंतिक सोपी आणि सुलभ अशी पद्धत. त्यानं काय केलं, 35% रक्कम मुलीला. आता 100चे 35% 35 होतात, म्हणजे त्यानं 35% अर्थात 35 रुपये मुलीला दिले. आपण 100 ही संख्या गृहीत धरून उत्तरापरत जात आहोत. ओके, 25% रक्कम मुलाला दिली, 100चे 25% 25 होतात सर, म्हणजे 100रातले 25 रुपये त्यानं मुलाला दिले. हे किती झाले हो? हे झाले लेकरांनो 60 रुपये. हे मुलगा आणि मुलगी या दोघांना वाटप केलेली ही रक्कम याच्यातून वजा करू. जसं की हे 60 रुपये मुलगा आणि मुलगी, मुलगी मुलगा, ह्या दोघांना 60 रुपये अर्थात त्यांना वाटले 35% आणि 25% प्रमाणात. 100 मधून हे 60 वजा करा. आता 40 रुपये व्यक्तीकडं उरलेत. ओके, आता गणित म्हणते उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम अनाथ आश्रमात दिली. उरलेल्या रकमेच्या उरली किती रक्कम? 40. आता 40चे 50% किती? 20. 50% म्हणजे अर्थात अर्धे, म्हणजे 20 रुपये रक्कम अर्थात 50% रक्कम या 40ची बरं का कुठं दिली त्यानं? अनाथ आश्रमात. अनाथ आश्रम.
उरलेल्या रकमेच्या 50% रक्कम अनाथ आश्रमात दिली. मुलगी आणि मुलगा यांना वाटप करून उरलेली रक्कम 40, 40चे 50% 20, ही रक्कम 20 त्यानं अनाथ आश्रमाला दिली. ओके, मग आता ही वजाबाकी करा. 40 मधून 20 गेले, अर्थात 20 रुपये ही त्याच्याकडे उरलेली रक्कम. ओके, मग आता गणिताच्या उत्तराप्रत कसं जायचं सर, लक्षात घ्या लेकरांनो. 100 रुपये होते, सगळे कार्यक्रम आटपून त्याच्याकडे आता 20 उरले. हे उरलेले 20 अंशस्थानी मांडा. रुपये 100 असताना जर 20 उरतात असा त्याचा अर्थ, तर त्याच्याकडं किती रुपये होते म्हणजे 2000 रुपये उरतात. तरीसुद्धा त्याच्याकडे 2000 रुपये शिल्लक आहेत. इथं 100 ही संख्या गृहीत धरून आपण उत्तराप्रत चाललो. व्यक्तीकडे 100 रुपये असून सुद्धा 20 उरतात, तर त्या व्यक्तीकडे किती रुपये होते म्हणजे 2000 उरतात असा प्रश्न करा. त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 100चा या 2000 सोबत आणि या 20चा प्रश्नासोबत. ओके, आता लक्ष द्या. हे 20 एक 20 सर आणि हे उरलेले 2 शून्य या 100वर. हे 100 इथं उरलेत आणि इथं 100 उरलेत, यांचा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. 1 गुणिला 1 1, हे 2 शून्य आणि हे 2 शून्य, अर्थात 4 शून्य द्या. 10,000 रुपये. त्याच्याकडे एकूण किती रक्कम होती मित्रांनो? 10,000. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.